बरं म्हणतात, म्हटले देवा ते सुख मी स्वतः भोगतो आणि इतरांनाही देतो. मग म्हटले परमात्मा आम्ही कशा प्रकारे भोगतो? गायनाचे उडे आपुलिया छंदे मनाच्या आनंद यावरीने. म्हटलं देवा त्या सुखामध्ये आम्ही गातो. गाय, गाय म्हणजे गेली ती गाय माता गोमाता नाही बरं का, गाय म्हणजे गाणं. मग आता गात असताना आम्ही, आता गाण्याचे अनेक प्रकार आहेत बाबा, बघा ना, कोणी लग्नाची गाणं गातात, कोणी बँडवर गातात, कोणी डीजेवर गातात, कोणी हरिपाठात गातात, कोणी अभंगवाणी गातात, अरे कोणी भजन गातात, कोणी गवळणी गातात.
रामकृष्ण गीती
हो, मग गाण्याचे अनेक प्रकार महाराजांनी प्रमाण दिलं. रामकृष्ण गीती गातात. गावा माणसानं काय गायलं पाहिजे आम्ही हे सुद्धा विचार केला पाहिजे महाराज. मग एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, मग अखंड भगवंताचं नामस्मरण करावं. माय माऊली हो, आम्ही स्वयंपाक करतो ना घरात, तर रामकृष्ण हरी म्हणत असताना जर स्वयंपाक केला तर घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला काही व्यसन असेल, काही व्यसनाधीन असेल ना, तर नक्कीच त्याच्या मनावर परिवर्तन होतं. आपल्या हाताने केलेला स्वयंपाक, रामकृष्ण हरी मंत्र जप करा, नक्कीच परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही हो. मग चला, मग गात असताना अखंड भगवंताचे नामस्मरण करा, हरिपाठामध्ये गा, अभंगवाणी गा, गाये नाचे. मग नुसते आम्ही गात नाही म्हटले परमात्मा, मग आम्ही नाचतो. आता नाचावा माणसं, नाचण्याचे देखील अनेक प्रकार.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, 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 नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
वा वा, नाचावं माणसानं कुठं? नाचू कीर्तनाचे रंगे, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगे. नाही का, नाचण्याचे सुद्धा अनेक प्रकार आहेत बाबा. आणि आता ते नवीन फॅड घुसलं नाचण्यासाठी. कोणतं आपल्या समाजामध्ये करतात का ते? कोणतं फंक्शन? मेहंदी फंक्शन, बरोबर ना? मेहंदी फंक्शन. आणि काय ते मेहंदी फंक्शन महाराज, आपल्या तरुण तरुण मुली त्या स्टेजवर नाचतात हो. आपण विचार केला पाहिजे कुठं आपली संस्कृती नेऊन ठेवली आपण. या गोष्टी थांबवा. आणि या गोष्टींच्या मी फार विरोधात आहे मामाश्री, बरं का? शोभतं का बरं मला सांगा? अरे तो पैसावाला असतो, कंजूशी करतो, बारकाई करतो, पण ज्याच्याकडे काही नाही ना तो म्हणतो सालं 2 एकर इकायची नाही का? पण मी 3 दिवसाचा कार्यक्रम, एक दिवस कार्यक्रम वाढवला ना, गोरगरिबांना काय करावं? आणि दुसरी गोष्ट, जे गरीबाचे लेकर असतात मग त्यांना वाटतं अरे पैसेवाल्याच्या घरी मेहंदी फंक्शन झालं, आपण गरीब आहोत म्हणून आपल्या घरी, बरं मग त्या बापाला मजबूर होऊन आणि या गोष्टी सगळ्या कराव्या लागतात. अहो थांबवा, नाचावं माणसानं, कुठं नाचावं?
हरिगुण गावात नाचुंगी मैं प्रभु गुण गावत, हरिगुण गावत नाचुंगी मैं प्रभु गुण गावत।
वा वा वा, एकदा टाळ्या हो दो. नाचावं कोण म्हणता असं? पण नाचूंगी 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 मैं तो हरिगुण गावत नाचूंगी. कोण? मीराबाई हो. नाचले ना मीराबाई गलोगली, पायात घुंगरू बांधले, हातामध्ये वीणा घेतला आणि माझ्या मीराबाई म्हणतात अहो मी नाचेल, पण कोणासाठी? माझ्या गिरधर गोपालासाठी. महाराज अरे संत मीराबाई नाचल्याच नाचल्या, परंतु जगाचा मालक पंढरीचे पांडुरंग परमात्मा अरे माझ्या नामदेवरायांना कीर्तन करावं आणि देवानं पुढे नाचावं.
नामदेव कीर्तन करी देवाचे
वा वा, क्या बात आहे. एकदा टाळ्या होत्या महाराज. देव नाचत होता देव, आणि हे सुद्धा कोण आहेत? देव. पण ते समजण्यासाठी आम्हाला वैष्णवांच्या संगतीत गेलं पाहिजे, तेव्हाच कळेल. सर्वा घटी राम आणि देहा देही. आणि देवानं किती नाचावं, नाचता नाचता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे ने छंदे, प्रेमाचे ने छंदे विठ्ठल नाचू लागला, नामदेव कीर्तन करी. नाचता नाचता देवाचा घडला पितांबर. आणि सावध होई देवा ऐसा बोले कबीर. कबीर महाराज म्हणतात, अहो देवा किती नाचतात किती नाचतात, तुमचा पितांबर गळून पडला. आणि तेव्हापासून आमच्या महाराज लोकांनी सुरुवात केली कंबर बांधून कीर्तन करायची, कारण पितांबर गळू नये म्हणून. नाचावं माणसानं रे, जगाचा मालक नाचला, मग नाचावं तर त्या भगवंताच्या नामात. आता पंढरपूरला जाणार आणि काय महाराज त्या ठिकाणी किती नाचावं, किती आनंद घ्यावा आणि काय त्या आनंदाचं, काय त्या सुखाचं वर्णन करावं माई बाप. आणि म्हणून या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, गाये नाचे उडे आपुलिया छंदे मनाच्या आनंद यावडीने. मग म्हटले परमात्मा मी गातो नाचतो उड्या मारतो मनाच्या आनंदामध्ये. आणि महाराज कसं गावं, कसं नाचावं, कसं नामस्मरण करावं, एकदा सर्वांनी प्रेमाने हाताने टाळी आणि मुखाने त्या भगवंताच्या नामाचं आपण सर्वांनी चिंतन करूया. विठोबा रखुमाई.